शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आपल्या भागामध्ये 10001 आणि 86032 ह्या दोन व्हरायटीमध्ये, त्याचप्रमाणे 8005 ह्या दोन तीन व्हरायटीमध्ये जे आहे ते आपल्याला हे अशा पद्धतीचा जो आहे तो ॲपिरन्स दिसतोय. हे पानं जे आहे ते पूर्णपणे क्लॉरेटिक झाल्यासारखे किंवा असे आखडल्यासारखे आणि गुच्छासारखे झालेले दिसत आहेत आणि ह्या पिवळसरपणा आणि वाढ जे आहे ते खुंटालेली आहे. त्याचप्रमाणे इथंसुद्धा ही पानं जे आहे ते अशा पद्धतीची ओबडधोबड झालेली आहे. तर हे जे आहे म्हणजे वाढत्या भागामध्ये जे अशा पद्धतीचं जे काय ॲपिरन्स दिसतोय किंवा इथंसुद्धा तुम्ही जर बघितलं तर इथंसुद्धा त्याच पद्धतीचं जे आहे ते ॲपिरन्स आपल्याला दिसतोय. तर हा जो आहे तो ऊस पिकामधला पोक्का बोईंग नावाचा जो आहे तो रोग आहे आणि याच्या व्यवस्थापनासाठी आता जे काय आपलं ड्रोनच्या सहाय्यानं आपले शेतकरी फवारणी करतायत, तर ह्याच्यामध्ये जे आहे ते बाहेरचं फॉलिक्युअर नावाचं एक बुरशीनाशक आहे, तर ते 1 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे जे आहे ते आपण त्याची फवारणी करायची आहे आणि त्या माध्यमातून जे आहे ते ह्या रोगाचं जे आहे ते आपण व्यवस्थापन जे आहे ते करू शकतो. तर <clears throat> आता ह्याच्यामध्ये आणखी नाही, आपण ड्रोनच्या सहाय्याने ज्यावेळेस फवारणी करणार आहे तर ड्रोनमध्ये मात्र आपल्याला जे आहे ते 250 मिली 1 एकर क्षेत्रासाठी जे आहे ते फॉलिक्युअर आपल्याला घ्यायचं आहे आणि ह्या बुरशीनाशकाचा स्प्रे जो आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचा आहे.